गोलंदाज सज्ज होता पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर. यावेळेस ड्राईव्ह केला, ऑन ड्राईव्ह फटका चांगला, गॅपमध्ये एक रन मिळेल, सिंगल, एकच धाव इथे मिळते. तीन सिंगल आहेत बघ, लक्ष ठेव. बॅक टू बॅक तीन सिंगल इथे मात्र आपण पाहतोय. पुढे आलाय फरा, नाही इथे मात्र खराब फटका आपण पाहतोय. एलिव्हेशन जास्त मिळत आहे, मन्याला मैदान सोडावं लागेल. पहिल्या विकेटचं पतन. धक्का क्रमांक पहिला मैदानात आपण पाहतोय. S N C C विरुद्ध चिन्मयी इलेव्हन या दोन संघांमध्ये लढत. चिन्मयी इलेव्हन संघाला दोन धावांची पेनल्टी आपण एक ओव्हर नंतर ऍड करूयात. सॉफ्टने खेळला आहे, रन आउटची संधी आहे. येस, आणखीन एक विकेट, आणखीन एक फलंदाज तंबूच्या आश्रयात आपण पाहतोय. दुसऱ्या विकेटचं पतन, फक्त आणि फक्त तीन या आकड्यावरती दुसरा धक्का गौतमच्या स्वरूपात. गोलंदाज सज्ज होता पुन्हा एकदा. ओ डिफेन्स करायचा नाही, व्हाईट बॉल. असं वाटलं की मार्क लेटकट खेळतोय, पण त्याने लाईन पाहिल्याने सोडून दिलं. व्हाईट बॉलचा इशारा पंच करतात. व्हाईट बॉल, सलगचा दुसरा व्हाईट बॉल आपण पाहतोय. बघा स्टान्समध्ये मला तर वाटतं मार्क गोलंदाजाला फसवतायत, वारंवार दाखवतायत की लेट कट खेळतील, पण त्यानंतर स्वीपचा प्रयत्न करतात. तिथे कुठेतरी गोलंदाज देखील संभ्रमित होतोय. यावेळेस देखील सोडून दिलाय. पुन्हा एकदा व्हाईट बॉल. बघा एक्स्ट्रा रन किती आलेत बघा, तीन एक्स्ट्रा रन आलेत लगातार. पाच बॉल आणि तीन धावा खर्च केल्या होत्या, पण आता तीन एक्स्ट्रा आले. पाच बॉल सहाचं समीकरण. पॅनल्टी नंतर ऍड करू आम्ही.
क्या बात है, क्या बात है मार्क. आज मार्क मला तर वाटतंय फुल जोश मध्ये खेळतोय बघा. काय बॅटिंग करतोय. यापूर्वीच्या सामन्यामध्ये देखील चौदा धावा त्याने एकवटल्या. या मॅच मध्ये देखील आपण पाहतोय त्याच्या बॅटमध्ये सात धावा आलेल्या आहेत. सरळ बॅट काय फटका एक्झिक्यूट केलाय. Mark on fire. पुढे आलाय कॉमेंटेटर्स, क्रीज सोडली आणि मैदान देखील सोडतोय. Mark back to the pavilion. चांगलं बोलायला मला कंटाळा येतो. एक पॉईंट दोन ओव्हर झाल्यात. गोलंदाज रुपेश, धावसंख्या तेरा, थर्टीन. अभि, साहिल आणि अभिला आपण पाहतो मैदानात. स्वतः फॉलोथ्रू अडवलं जातो. डॉट बॉल. निर्धाव चेंडूची संख्या वाढत जाईल तर मात्र धावफलक देखील थांबून राहील, लक्षात ठेवा. जितके जास्त डॉट बॉल तितकी कमी धावसंख्या. सोडून दिलाय. Well left, it's a white ball. अतिरिक्त धाव. धावसंख्या चौदा. नऊ बॉलमध्ये चौदा झाल्यात, लक्षात ठेवा. पुढच्या नऊ मध्ये जर आणखीन चौदा आला तर अठ्ठावीस बनतील. सर्वांना ड्राईव्ह केला अभिने एका धावेसाठी. जागा बनवून तो खेळतोय बघा. रूम क्रिएट करून त्याने ड्राईव्ह केला होता कव्हरच्या क्षेत्रात. स्टील टू टू गो. पंधरा झालेले आहेत. मराठा विभाग क्रिकेट संघ आयोजित मराठा विभाग प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस. धावसंख्या आपण पाहिली तर सोळा, सिक्स्टीन, चौदा झालेल्या आहेत. दोन रनची पॅनल्टी पकडून सोळा आणि त्यानंतर एक सिंगल सतरा.
दोन ओव्हर नंतर सतरा झाले आहेत. फिल्डिंग लावा लगेच. चला, अजूनही जवळपास आपण पाहिले तर सात ते आठ मॅचेस कव्हर करायच्या आहेत. बॅटर पुढे येतात, पुन्हा मागे येतात, लाईन पाहतात, सोडून देतात आणि अतिरिक्त धाव देखील मिळेल. धावसंख्या अठरा वरती, दोन षटकांच्या समाप्तीनंतर अठरा. यावरची सुरुवात एक्स्ट्रा रनने माल झालेली आहे. चांगला फटका कन्वर्ट केलाय एकेरी धावेसाठी. बघा, सिंगल सिंगलने धावसंख्या पुढे जाते. एकेका धावेला किती महत्व आहे बघा. टोन ट्विन्स सिद्धेश रिद्धेश आमचे आमच्यासोबत जोडले जातात ऑनलाईन, स्वागत आहे. एकोणीस धावा, हलक्या हाताने ऑन साईडला टर्न केलाय. वीस धावा धावफलकावरती सिंगलने, ट्वेंटी रन्स. बॅटचे जे बॉल मागे, धावसंख्या आपण पाहतो एकवीस वरती, twenty one runs on board, एकवीस धावा. एल बी एक लेग बाय, तीन बॉल बाकी आहेत ना, तीन चेंडू शिल्लक, सोडून दिलाय. विशाल सर मात्र थोडे नाराज दिसतात, कारण त्यांना कसरत करावी लागते. मग सकाळी एक्सरसाइज नव्हती केली मला वाटतं बघा, म्हणून गोलंदाज त्यांना मात्र एक्सरसाइज करण्यास भाग पाडतायत. सर बॅटचा फेस ओपन करून ड्राईव्ह करतोय, एक रन मिळेल. धावसंख्या तेवीस, ट्वेंटी थ्री.
याच्यामध्ये तिसरीवर कोण ना कोण घाण करतो.
प्रत्येक मॅच मध्ये
याने घाण केली तिसऱ्या ओव्हरला. हा तिसरी टाकतो.
आता चांगली टाकली त्यांनी, कुठे वाईट टाकली.
हा ना, आता मस्त.
एक रन, पाच बॉल सहा खर्च केल्यात फक्त शेवटच्या षटकामध्ये. आतापर्यंत तर गोलंदाजी चांगली आहे, पण यापूर्वीच्या ओव्हरमध्ये रन जास्त आल्या होत्या.
पाच बॉल सहा का ते लेग बायमुळे तिकडे दाखवलं.
पाच बॉल सहा, एक लेग बाय से सात, पाच बॉल सहा, एक लेग बाय सात. शॅडो पडते विकेटवरती, लक्ष ठेवा.
ड्राईव्ह केलाय, फटका चांगला आहे. हो हो, इंडिया गेट मधून बॉल मागे फरार, चौकार. हा येतोय गोळी घेत चौकार.
सव्वीस सत्तावीस
तीन ओव्हर नंतर सत्तावीस अठ्ठावीस असतील. अठ्ठावीस धावा धावफलकावरती, ट्वेंटी एट, अठ्ठावीस धावा आणि एकोणतीसचा टार्गेट.
ट्वेंटी नाईन
अठ्ठावीस झालेले आहेत, लक्षात ठेवा. ट्वेंटी एट आणि टार्गेट एकोणतीस असेल.
थोरल्या धन्याला.
असती एफर्ट्स दाखवतात. पुन्हा एकदा अडवलं, यावेळेस नाही, डायरेक्ट हिट करत नाहीये तिथे, कारण गोलंदाज तिथे आले नव्हते. धावसंख्या चार, एकोणतीसचा पाठलाग करताना चार धावा धावफलकावरती लागतायत.
फक्त दिशा दिली आहे, एकच धाव असेल. एकेरी धावेनं काही नुकसान होणार नाहीये बघा S N C C संघाचं.
पंधरा चोवीस.
पंधरा चेंडू आणि चोवीसची गरज आहे, म्हणजे दोन ते तीन चौकार इथून मारायचे आहेत. मॅच भरपूर दूर आहे, पण मॅच ओ बॅटर पोचले नाही, सोडावं लागेल मैदान. क्रीज सोडली आहे, मैदान देखील सोडतायत. बिग विकेट डाऊन, धक्का पहिला मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. यष्टीरक्षकाने चांगलं कार्य केलंय. He's gone.
Ball count आहे ना?
बॉल काउंट असेल पंच, बॉल काउंट नाहीये,
स्टम्पिंगला पण बॉल काउंट नाही आहे. मग काउंट कधी आहे मग?
काउंट असेल ना? येस, नो बॉलला नाहीये फक्त. चार चेंडू पाच
चार सहा चार सहा.
सहा असतील. यो वाईट आहे आता, राहू दे, हरकत नाही. आता वाईट टाक, एक्स्ट्रा टाक वाईट, राहू दे राहू दे, एक्स्ट्रा वाईट टाक.
वाईट वाईटवर स्टम्पिंग. हा हा हा
सहा धावा झाल्यात. ड्राईव्ह केलाय, अडवलंय आणि येस, आणखीन एक फलंदाज बाद होतोय. फक्त आणि फक्त सहा या आकड्यावरती दुसरा झटका लागतोय तो बॅटिंग करत असताना टीम चिन्मयी इलेव्हनला. नवीन फलंदाज जया.
नॉन स्ट्राईकला आहे पण स्ट्राईकला सनी आहे, डॉट गेला. सहा आली ओव्हर, सहा.
ओव्हरची झाले समाप्ती. पहिल्या ओव्हरनंतर सहा धावा फक्त आणि फक्त धाव फलकावरती आपण पाहतात. बारा बॉल तेवीस करायच्यात. बारा बॉल तेवीसची गरज. मार्क गोलंदाजी मार्कवर. ओ चपराक, फिल्डर समोर, रनआउटची संधी पण चेंडूच मिळाला नाही. चाच पडत होते तिकडे मात्र क्षेत्ररक्षक, बॉल कव्हर होत नाहीये. अकरा बॉल बावीस करायच्या आहेत. अकरा चेंडू आणि बावीस धावांची गरज या मॅच मध्ये.
अच्छा, हा दुसरा प्लेअर
मार्क बॉलिंग मार्कवर अकरा बावीस. ओ हो, हा फटका तरी कोणता होता? एक रन
खेळतोय, बॅट खेळतोय.
खेळू शकतात मार्क. ग्रामीण क्रिकेटमध्ये देखील हा फटका आम्ही पाहिलाय.
अंडरआर्म क्रिकेटमध्ये देखील आपण बघतो आपटी शॉट सुनील फुलोरे खेळतात. खराब चेंडू आहे आणि पुढे आले होते फलंदाज. डेलिब्रेट मार्क बघा, चालाकी करतोय थोडी. बघा जसा पुढे आला तसा डायरेक्टली शरीरावर फेकला मार्कने. हो हो unplayable ball, but wicket keeper gather करत नाही म्हणून थोडी नाराजी व्यक्त करतायत.
सकाळपासूनच
एक रन. सकाळपासून विकेट किपर बघा काय करतायत. अभि तो एक काम करा, तुम्ही अजून दोन स्टेप मागे या ना. सकाळपासून चेंडू मिळत नाहीये. ब्रेड बटर खाल्लं होते की काय? चेंडू निसटतोय हातातून. आता फेविकॉल लावून या, म्हणजे हातात थांबेल तरी एकदाशी. अडवलाय पायाने आणि येस, एकच रन. सात बॉल शिल्लक आहेत आणि सात बॉलमध्ये एकोणीस करायचे आहेत. हा चेंडू चांगला हाताळणं फार गरजेचं आहे. नाही, फटका फसलाय, विकेट मिळतेय. मार्कच्या खात्यामध्ये सफलता आपल्याला पाहायला मिळेल. आणि इथे मात्र आपण पाहतोय दोन षटकांच्या समाप्तीस फक्त आणि फक्त दहा धावा. पहिल्या बारामध्ये दहा बनल्यात, पुढच्या सहा मध्ये एकोणीस करायच्यात. फटका चांगलाय, चार रन देखील मिळतील. एकोणीसची गरज असताना पहिल्या बॉलवरती लगावलेला शानदार चौकार. एकोणीसची गरज होती, चौकार आलाय, पंधरा करायच्यात. फटका फसलाय, या फटक्याला जागा नाही अंडरआर्म क्रिकेटमध्ये. फलंदाज बाद. सॉंग आहे. हो, यावेळेस देखील फटका फसतोय. आणखीन एक फलंदाज होतोय बाद. Back to back wicket.
लकी टाक लकी. सनी सनी आउट.
तीन बॉल,
सनी पण आउट झाला, त्याच्यानंतर अजून एक विकेट गेला.
किती बॉल बाकी आहेत? दोन चेंडू शिल्लक आहेत. येस, फटका चांगल्या गॅपमध्ये नाही, एक आणि इथे अतिरिक्त मिळतील.
विकेट आले त्यानंतर सिंगल, आता डबल.
नाही, विकेट किपरचा सुरू तरी काय यापूर्वी अभि आता मार्क नाही, अशी चूक करून चालणार नाहीये. राजा जोशी दुसा किंग, ते आदत किंग होते यापूर्वी, पण आता दुसा झालेले आहेत, चौसा होतील लवकरच. त्यानंतर आपण पाहतोय औपचारिकता पूर्ण झाली,
संदीप, हॅलो.
लाव ना मथुरच्या गाणी लाव ना, सोन्या बिन्या का लावतो.
औपचारिकता पूर्ण, फॉर्मॅलिटीज कंप्लीट झाले, मॅच फिनिश. सामना इथे मात्र आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये S N Singh S N C C ने दहा धावांनी जिंकलेलं. अभिनंदन अभिनंदन एस एन सी सी आणि हार्ड लक आपण चिन्मयी इलेव्हनला म्हणूया.
The match Manish.
Man of the match Manish.
Mark असेल ना.
संभाजी पोरांचा.